तो तो ना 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 या प्रश्नाचं उत्तर नक्की दाखवणार आहे का यावर्षी पुन्हा एकदा छत्रपती शिवाजी महाराज पार्क आर्ट फेस्टिवल हे आपण साजरे करत आहोत आपण पाहत असाल की अनेक प्रदर्शनं कलाकार कला इथे साजरे होणार आहेत प्रदर्शित होणार आहेत आणि लोकांचा आपल्याला माहिती आहे इथे प्रतिसाद नेहमीच चांगला असतो फूड फेस्टिवलला खरंतर खूप गर्दी होते तिथे परत एकदम येणार आहे अनेक वेगळे वेगळे कार्यक्रम इथे लावलेले आहेत मला वाटतं लोकांनी इथे येऊन नक्कीच मजा घ्यावी श्वास घ्या निकालानंतर आज देखील एक मातोश्री बैठक झाली त्यामध्ये सुप्रीम दाद मागण्याविषयी चर्चा झालेली आहे नेमकी मला वाटतं कालचा निकाल आपल्याला माहिती आहे सर्वांना लोकशाही मारून टाकणारा निकाल आहे चोरांना लेजिटिमेसी देणारा निकाल आहे गद्दारीला लेजिटिमेसी देणारा निकाल आहे आणि आता ही लढाई नुसतं शिवसेनेबद्दल राहिलेली नाहीये ही लढाई आपल्या देशातले लोकशाहीबद्दल राहिलेली आहे कालच मी सांगत होतो की जर निकाल गद्दारांच्या बाजूनी लागला याचा अर्थ हाच आहे की भाजप प्रणित खोके सरकारला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान आपलं लिहून दिलेलं आहे ते मान्य नाही दोन हजार चोवीसला जर चुकून त्यांचं सरकार पुन्हा एकदा बसलं तर ते भाजपाचं वेगळं संविधान आपल्या देशावर लादतील हा धोका खूप मोठा आहे आणि हा आपण लक्षात घेणं गरजेचं आहे तेजस ठाकरे राजकारणामध्ये उतरणार अशी चर्चा आहे संदर्भात सुद्धा पार पडणार निकाल निकाल आपल्याला माहिती आहे निकाल अपेक्षित आहे कारण ज्या अध्यक्षांनी कायदा दिल्लीवरनं लिहून घेतलेला आहे निकाल दिल्लीवरनं लिहून घेतलेला आहे आणि मुख्य म्हणजे स्वतःची स्क्रिप्ट नसताना जे काही हे नवीन संविधान लिहू इच्छिते त्याच्यातून जो निकाल दिलेला आहे राष्ट्रवादी काँग्रेसबद्दल पक्षाबद्दल पण असेच निकाल येणार आहे आपल्या सर्वांना माहिती आहे पण हे खरं तर आपण पाहिलं असेल तर काल ज्याच्यावर त्यांनी निकाल दिला आहे त्याच्यावर निकाल द्यायला त्यांना सुप्रीम कोर्टाने सांगितलंच नव्हतं मूल ज्या गोष्टीवर बोलायचं नाहीये त्या गोष्टीवर बोललेले आहेत सुप्रीम कोर्टाचा निकाल जणू काही रिव्हर्स केला आणि इलेक्शन कमिशनच्या निकालावर जे एंटायरली कॉम्प्रोमाइज कमिशन आहे त्याच्यावर शिक्कामोर्तब केलं हा कदाचित सुप्रीम कोर्टाचा देखील अपमान ह्या अध्यक्षांनी म्हणजे जे ट्रायब्युनल म्हणून काम करतात त्यांनी केलंय चर्चा आहे मी आधीच सांगितलेला आहे तो ज्या फील्डमध्ये आहे वाईल्ड लाईफ त्याच्यात विषारी कोण आणि विषारी कोण नाही हे त्यांना आधीच कळतं मला वाटतं ते त्यांचं फील्ड आहे मला वाटतं फासावर जरी अटकवलं तरी चालेल पण आमच्या देशासाठी आम्ही फासावर जाऊ जे मुळात घटना बाह्य आहेत अध्यक्ष देखील त्यांची निवड पण घटना बाह्य गद्दारांनी केलेली आहे ट्रायब्युनल म्हणून आम्ही बोलतो त्यांच्यावर ट्रायब्युनल बोलू शकतात आणि मुख्यमंत्री या गोष्टीसाठी फासावर लटकलं तरी चालतील पण आमची लोकशाही आणि आमचं बाबासाहेबांचं संविधान आम्ही मारू देणार नाही नरेंद्र मोदी गटातील एका नेत्यांनी असं म्हटलंय की एका भाजपच्या बड्या नेत्याची वेळ मागताय आणि भेटीसाठी प्रयत्न करताय हे कोण गद्दारांनी बोललंय किती विश्वास होते नरेंद्र मोदी येत आहेत मी बायडनची वेळ मागत होतो मुंबई मध्ये एमटीएचएलच्या उद्घाटनासाठी आपण त्याचा टोल माहिती बघा एक महत्त्वाची गोष्ट आहे प्रधानमंत्री येतात त्याच्यावर मी जास्ती बोलत नाही कारण कधीच मी त्यांच्यावर बोलत नाही आणि तो त्यांचा अधिकार असू देशात कुठे जाण्याचं आणि उद्घाटन करण्याचा पण एक महत्त्वाची गोष्ट आहे की एमटीएचएल साठी जो टोल लागलेला आहे दोनशे पन्नास रुपयांचा तो खरोखर योग्य आहे का सर्वांना परवडणारा आहे का कालच्या निकालाने संपवली असं एकनाथ शिंदे म्हणत होते मला वाटतं संजय राऊत साहेबांनी उत्तर दिलेलं होतं तुमच्या चौदा आमदारांची कारवाई व्हावी यासाठी आता शिंदेगड देखील सुप्रीम कोर्टामध्ये जाणार आहे असं काल शंभर टक्के जाऊ द्या नुसतं आमच्या देशाचं पाकिस्तान करत चाललेलं आहेत हे जे काही गद्दार गँग आहे हे जगाला कळालेलं आहे संतोष बांगर यांनी वक्तव्य केलंय जर पुढच्या तम्ला देखील पंतप्रधान नरेंद्र मोदी कार्यालय कधी घेणार मला वाटतं काही काही लोकांवर आपण न बोलणं योग्य असतं कारण आपली पातळी त्याच्यात खालती जाते Okay, Thank you. Thank you. Thank you.